मी स्पष्ट आणि खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. पॅनल जरी निवडून आलेलं असलं तर क्रॉस वोटिंग कुठं कुठं झाले त्याचे सगळे आकडे माझ्याकडे आहेत. या संदर्भामध्ये पंधाऱ्यांनी लीड दिलाय, माळेगावनी लीड दिलाय, त्याच्यामध्ये त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि जे काही होतं नव्हतं ते शेवटचा हात सहा नंबर गटाने फिरवला. एकदम तिकडच्या भागातनं ती पाच गावं होती, तिथनं एकदम चारशे साडेचारशे पाचशेचं लीड निघायचं आणि त्याच्यावर मुनमुनेताई पण बाहेर पडल्या, नितीन पण पुढे निघून गेला. माझं एक विनंती आहे की निरावागजनी पण मला ह्यावेळेस कमी मतदान केलं. वास्तविक निरावागजमध्ये समोर तर माणसंच नव्हती, सगळे दिग्गज माझ्या बाजूने बसलेले होते. उमेदवार जरी त्या बाबतीमध्ये मी दिलेले असले, समजा अविनाश आणि माझ्या माहितीप्रमाणे तिथं जयपाल होता, पण तरी देखील तिथं मतदान म्हणावं असं झारगडवाडीला मतदान चांगलं झालं, सोनगावला मतदान चांगलं झालं, मेखळीला देखील उन्नीस वीसच झालंय, पण गाडगेवाडीनं मतदान चांगलं केलं. माझ्या हा गट आहे ना चार नंबर, त्यांनी मतदान चांगलं केलं खांडस शिरोलींनी. पण तिथं का गडबड झाली, माझ्या माहितीप्रमाणे निरावागज दीडशे दोनशे मतांनी मायनस आहे, म्हणजे तो गट गट शेवटी तो तुमचा अधिकार आहे. यामध्ये मला विशेषतः आमच्या उंडोडी कपाळ, उंडोडी सुपळ, जराडवाडी, सोनोडी सुपळ, बऱ्हाणपूर या सगळ्या भागाचं मनापासून कौतुक करायचं, अभिनंदन करायचं. त्यांनी एकतर्फी म्हणजे ज्यावेळेस आमच्या मुलमुलेताई मागं होत्या आणि ते पेट्या फुटल्यावर एकदम चारशे पाचशेचं असं लीड मिळालं आणि ते सगळी लीड भरून म्हणजे हे झालं. तशा पद्धतीनं यामध्ये तुम्ही जर बघितलं सगळ्या पॅनलमध्ये तर मी मनापासून विलास ऋषिकांत देवकातेचं अभिनंदन करीन की त्यांनी सगळ्यात जास्त नंबर एक ची मतं ही विलास ऋषिकांत देवकाते यांनी आठ हजार नऊशे बहात्तर एवढी एक नंबरची मतं मिळवली. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू का, तुम्ही काम करताना जर लोकांच्या मध्ये मिळून मिसळून अरेरावीपणा नाही केला, त्यांच्या नडीआडीला उपयोगी पडला, काम नाही झालं तरी गोड बोलला, समजावून सांगितलं, पाठीवरून हात फिरवला तरी लोकांना बरं वाटतं. काही लोकांना मी मुलमुलेताई अपवाद आहे, मुलमुलेताईंचा दोष नाही. इथं काय केलं निरावागजकरांनी आणि आमच्या पंढरेकरांनी दोन्ही कोकरेताई झाल्या.
खरं ते सांगतो ना. आणि नीरा वागजनी मेखळीनी पण दोन्ही कोकरेताई धरल्या, मुलमुलेताईंना दिलं सोडून, परंतु बाकीच्या ठिकाणी मुलमुलेताईंना धरलं आणि जिरायत बागांनी उचलल्यामुळं मुलमुलेताई काही का होईना किती मतांनी आला? एक्क्याण्णव मतांनी आल्या. एक्क्याण्णव मतांनी आलं तरी त्यांना तेवढाच अधिकार असतो, एक नंबरने आलं तरी तेवढाच अधिकार असतो. पण काही लोकांनी जरा आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करा की आपल्याला का त्रास झाला, कशामुळे आपल्याला लोकांनी थोडंसं नाकारलं. मला खूप जण म्हणत होते की दादा तुम्ही शिवराज जाधवराला घेऊ नका. म्हणलं काय बाबा? नाही म्हणले तुम्ही दोन तावरे एक बुरुंगले घ्या, म्हणजे त्याच्याशिवाय ते माळेगावमध्ये पॅनल चालणार नाही. म्हणलं ठीक आहे ना, तुला काय सांगायचं ते सांग, मला काय करायचं ते मी करीन ना. आणि त्यामध्ये मला इतर काही तावरे मंडळींनी पण सांगितलं होतं तुम्ही शिवराजला जाधवरावांना घ्या, बरेच दिवस त्यांच्या घरामध्ये प्रतिनिधित्व नाही आणि त्याच्यामुळे शिवराज माळेगाव गटात नंबर एकच्या लीडला त्या ठिकाणी निवडून आला. आणि राजेंद्र बुरुंगलेंची मला भीती वाटत होती, यायला म्हणलं तावरे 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 धरले की आपलं बुरुंगेले गेला गटांगड्या खात गटांगड्या खात. परंतु तिथं पण राजेंद्रला नंबर दोनची मतं त्या ठिकाणी मिळाली त्या गटामध्ये, आणि एक नंबरची विलासरावांना मिळाली, विलास ऋषिकांत, दोन नंबरची रतनकुमार साहेबराव भोसले आपला निरावागजचा मागासवर्गीय गटात उभा होता त्याला मिळाली, तीन नंबरची मतं अविनाश गुलाबराव देवकात यांना मिळाली. म्हणजे बाकीकडं अविनाशला उचलून धरलं, त्याच्यामध्ये त्याला तीन नंबरची मिळाली. चार नंबरची मतं योगेश धनसिंग जगतापांना मिळाली. पण भंडाऱ्यामध्ये एक फुली योगेशला निघायची आणि दुसरी छत्रीला निघायची किंवा तुतारीला निघायची. त्याला म्हटलं ही बरं आहे, सिंगल वोटिंग असं न घेता असं डोकं चालून सिंगल वोटिंग घ्यायचं, कारण त्यांना माहिती आहे तुतारी काही चालणार नाही. मी सगळे आकडे काढले. एक मिनिट थांबा थांबा एक मिनिट, मी तुला उदाहरण नाही सिद्ध करून देतो, मला चिडायला लावू नका. मी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस सगळ्या आकडेवारीनं बोलतो.